कल्याणीनंतर आणखी एक विद्यार्थिनी बोलणार आहे आणि ती विद्यार्थिनी म्हणजे या शाळेतून आता जाणार आहे की नाही पुढच्या वर्गासाठी. तर त्या अनुषंगाने तिने वर्षभर मुख्यमंत्रीपद म्हणून आपलं या ठिकाणी कार्य पाहिलं. तिला सुद्धा विनंती आहे की या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आणि या शाळेतील तुमचा हा शेवटचा कार्यक्रम, त्या निमित्ताने आपण सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधावा. आपणास काय वाटतंय ते आपण व्यक्त व्हावं.
तिसरा डोळा उघडण्याची ती जागा, शिक्षणाने गुदमरलेली, मायेच्या ममतेने बसलेली ती जादूची दुनिया, अशी आमची शाळा, अशी आमची शाळा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल अमोल आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. म्हणून मी आपल्या सर्वांचे सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मित्रांनो, मी सातवीत, आता मी आठवीला जाणार आणि आपली शाळा पण सातवीपर्यंतच. आता आठवीला मला दुसऱ्या शाळेत जावं लागेल. तर मला माझ्या शाळेनं सातवी प सातवीत असताना सातवीपर्यंत काय काय दिलं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. मला माझ्या शाळेनं प्रेम दिला, आई वडिलांसारखे गुरुजी दिले, मित्रमैत्रिणीसारखे गुरुजी दिले. कोणती अडचण असेल तर त्या अडचणीमध्ये आम्हाला प्रेरणा दिली, आनंद दिला. तसेच आम्हाला कोण आम्हाला कोणत्याही अडचणीमध्ये काही आनंद, दुःख असेल तरी आनंद दिला, हे म याचा मला अभिमान वाटतो मित्रांनो. व त्याचबरोबर मला सर्व विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री बनण्याची संधी दिली. त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये घेतले जातात, त्यामध्ये मला सहभाग घेता आला. कशामुळे? कारण की तुम्ही सर्व, कारण की मी शाळेची मुख्यमंत्री. पण याचंही दुःख वाटतो की आता हे माझं शेवटचं कार्यक्रम व त्यामधीलच हा माझा शेवटचा भाषण. मित्रांनो, आपण गुरुजींच्या मनामध्ये जागा केली पाहिजे आणि मला माहीत नाही की मी केली की नाही, पण आपण सर्वांनीच केली पाहिजे. मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात, त्याचा मला फार फायदा होतो आणि मला काही विषय अवघड जातात, त्याच्यात माझी चूक, कारण की काही वेळेस गुरुजी शिकवत असताना मी दुर्लक्ष केले असेल म्हणूनच ते मला अवघड जातात. मला उपक्रमाचा फार फायदा झाला. या वर्षी मला एका उपक्रमाचा फार फायदा झाला, तो म्हणजे आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार. यामध्ये वेगवेगळ्या मोठ्या लेखकांना फोनद्वारे बोलता आलं आणि त्यांना सादर आमंत्रित करता आलं. जसं की भारत सातपुते सर, ज्यांना शिक्षण क्षेत्रातील सिंघम म्हणून लातूर लातूर जिल्ह्यामध्ये ओळखले जाते, त्यांच्याशी मला संवाद करता आला. त्याचबरोबर मोठे मोठे लेखक, जसं ज्यांची जिजाऊ ज्ञानतीर्थ ही नितीन लोट या सरांची संस्था आहे. त्या सरांशी सुद्धा मला बोलता आलं आणि यामध्ये मला प्रास्ताविक एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये जे काम गुरुजींचं, मुख्याध्यापकांचं असतं, ते काम मला करता आलं. त्याचबरोबर सव्वीस जा पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी यामध्ये सुला सुद्धा मला प्रास्ताविक सादर करता आलं. हे माझं भाग्यच आहे की मी या मी या शाळेमध्ये शिकायला आले आणि मला या शाळेमध्ये एक खूप मोठी सुवर्ण संधी मिळाली. ती म्हणजे जेव्हा आम्ही आकाशवाणी केंद्रावर गेलो, त्याचबरोबर आपण एकच काम न करता चिंचा बोरं आंबे खात जायला जायला पाहिजे. फक्त एक काम मला काम करायला जायचं आणि तसंच वापस यायचं असं नाही. तर मला त्याचबरोबर पोलीस अधीक्षक म्हणजे काय हे ओळख काय असतं हे आम्ही पाहायला गेलो आणि त्यामध्ये ते ते जे मोठं हॉल होतं त्यामध्ये बसलो. तेव्हा मग नंतर त्या सरांनी त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावलं. आम्ही तिथे गेलो तेव्हा त्यांच्याशी आमचा संवाद झाला. पण त्यांनी आम्हाला असंही सांगितले की तुम्हा तुमची धावती भेट झाली. कशामुळे? कारण की त्यांनी खूप सारी पुस्तकं वाचली आहे असं त्याच्यावरून कळालं. मित्रांनो, त्याच वेळेस सरांनी सांगितलं की तू शाळेची मुख्यमंत्री आहे तर तू त्यांचे आभार मान. कशासाठी? कारण की त्यांनी तिथे येण्याची संधी दिली, एवढं मोठं कॅबिन बघता आलं. तेव्हा मी जेव्हा त्यांचे आभार मागले मागत होते तेव्हा मी त्यामध्ये शब्द काही शब्द वापरले तेव्हा ते व्यक्त झाले आणि त्यांनी मला, मी जेव्हा म्हणले मी तुमच्यासारखीच अशी मोठी अधिकारी होईल, तेव्हा त्यांनी मला त्यांच्या त्यांनी म्हणले की तू दोन तू पंधरा पंधरा सोळा मिनिटासाठी तू पोलीस अधीक्षक हो आणि त्यांनी त्यांची खुर्ची सोडली व त्या खुर्चीवर मला बसवलं. याचा मला सार्थ अभिमान वाटतो. त्याचबरोबर मला वेगवेगळे कार्यक्रमामध्ये जाता आलं. तसेच पालम, पिंगळी असे वेगवेगळे गाव होते, त्यामध्ये मला भाषण करण्यासाठी जाता आलं. दुसऱ्या शाळेमध्ये असे काही होतं की नाही हे मला माहीत नाही, पण आपल्या शाळेमध्ये होतो तर याचा आपण खूप फायदा घेतला पाहिजे आणि सर्वांनी वेगवेगळे पुस्तक सुद्धा वाचले पाहिजे. मित्रांनो, सर्वांना माझ्याकडून या शाळेतून जाताना सर्वांना माझ्याकडून अशी शुभेच्छा की खूप मोठे व्हा, अशीच माझ्याकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.